नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे तुमच्याच आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास भाग एक पाठ क्रमांक पाचवा घरोघरी पाणी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. स्वाध्याय पाहण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. अ काय करावे बरे? वस्तीतील सार्वजनिक नळ सतत थेंब थेंब वाहताना दिसतो. उत्तर, आम्ही त्याविषयी नगरपरिषद किंवा ग्रामपंचायतीमध्ये तक्रार करू किंवा मोठ्या व्यक्तींना तो दुरुस्त करण्याविषयी सांगू. आ जरा डोके चालवा. तुमच्या घरात जी व्यक्ती पाणी भरते तिचे श्रम कमी करण्यासाठी काय काय करता येईल? उत्तर, प्रथम आम्ही पाणी काटकसरीने वापरू, तसेच विद्युत पंपाचा उपयोग करून छतावर टाकीमध्ये पाणी सोडून ते नळाद्वारे घरामध्ये फिरवू. त्याशिवाय आम्ही स्वतः त्या व्यक्तीला कामात मदत करू. ई योग्य की अयोग्य ते लिहा. एक, समीरने पाणी पिऊन माठावर झाकण ठेवले नाही. उत्तर अयोग्य. दोन, भांडी विसळलेले पाणी निशा झाडांना घालते. उत्तर योग्य. तीन, नळाला पाणी आले म्हणून सई भरलेला हंडा ओतून देऊन पुन्हा पाणी भरायला गेली. उत्तर अयोग्य. चार, रेश्मा सहलीला जाताना पाणी सोबत नेते. उत्तर योग्य. पाच, आपल्याला सतत पाण्याची गरज पडत नाही. उत्तर अयोग्य.
सहा. भाज्या, फळे धुण्यासाठी वापरलेले पाणी बागेतील झाडांना द्यावे. उत्तर योग्य. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक. पोटात रिकामी जागा पाणी गेले तर रोग होतात. उत्तर दूषित. दोन. भांड्यांना रिकामी जागा लावणे ही पाणी घेण्याची उत्तम पद्धत आहे. उत्तर तोट्या. तीन. पाणी रिकामी जागा होते ही समजूत चुकीची आहे. उत्तर शिळे. चार. रिकामी जागा चा शोध लागण्यापूर्वी पाणी जास्त उंचीवर नेणे शक्य होत नव्हते. उत्तर विजेचा. पाच. जलशुद्धीकरण केंद्रातून सर्वांना पाणी पुरवण्याची सोय करतात. रिकामी जागा त्यास म्हणतात. उत्तर जलवितरण. खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. पूर्वी पाणी कशा पद्धतीने साठवले जात होते? उत्तर, पूर्वी पाणी साठवण्यासाठी पितळ किंवा तांब्याचे हंडे, कळशा आणि मातीपासून केलेली मडकी, रांजणे वापरत होते. तसेच घरोघरी टाक्याही बांधायचे. दोन. आरोग्यासाठी पाणी कसे असणे आवश्यक आहे? उत्तर, आरोग्यासाठी पिण्याचे पाणी निर्धोक असणे गरजेचे असते. पोटात दूषित पाणी गेले तर रोग होऊ शकतात, म्हणून पिण्याचे व स्वयंपाकाचे पाणी साठवताना विशेष काळजी घ्यावी. तीन. पिण्याचे पाणी झाकून का ठेवावे? उत्तर, पिण्याचे पाणी झाकून ठेवावे कारण पाण्यात धूळ व कचरा पडत नाही. चार. जलशुद्धीकरण म्हणजे काय?
उत्तर, कालवा किंवा मोठ्या जलवाहिनीच्या मदतीने संबंध गावासाठी एका ठिकाणी पाणी आणतात. तेथे ते पिण्यासाठी निर्धोक करतात. याला जलशुद्धीकरण असे म्हणतात. पाच. जलवितरण म्हणजे काय? उत्तर, जलशुद्धीकरण केंद्रातून ते सर्वांना पुरवण्याची सोय करतात. याला जलवितरण असे म्हणतात. आज आपण विद्यार्थी मित्रांनो पाठ क्रमांक पाचवा घरोघरी पाणी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघितला. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा, लाईक व कमेंट्स देखील करा. आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. Thank you. Bye bye.